गणेशपेठ पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे, ज्यात त्यांनी एमडी पावडर बाळगणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. नऊ नोव्हेंबर रोजी गणेशपेठ क्षेत्रात पोलिसांनी एका संशयित कार रोखली आणि त्याची तपासणी केली. या तपासणीमध्ये आरोपींकडनं मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पाहूया या प्रकरणाची सविस्तर माहिती. गणेशपेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने नऊ नोव्हेंबर रोजी एक महत्त्वाची कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी चौतीस वर्षीय अर्शद आझाद अलीला याला रंगेहात पकडले. या घटनेची सुरुवात मच्छी मार्केटच्या आसपास झाली, जिथे पोलिसांनी संशयित पांढऱ्या रंगाची होंडा सिटी कार थांबवली. कारच्या चालकाने त्याचे नाव सांगितले, परंतु त्याच्याशी विचारपूस करत असताना त्याने पळण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला पकडून कार आणि त्याच्याकडून इतर वस्तू जप्त केल्यात. पोलिसांनी त्याच्या कारची झडती घेतली असता ड्रायव्हर सीटच्या खाली सात ग्रॅम एमडी पावडर जप्त केली आहे. याशिवाय आरोपींकडनं सात हजार रुपये रोख, mobile phone, PAN card, Aadhaar card आणि विविध डेबिट कार्ड्सही मिळालेत. आरोपीने सांगितले की त्याने हे एमडी पावडर त्याच्या साथीदार गोलूच्या मदतीने विक्रीसाठी आणली होती. आरोपीवर एनडीपीएस कायद्याच्या कलम आठ, बावीस, एकोणतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तो पोलीस कोठडीत आहे. या प्रकरणाची तपासणी सुरू आहे.
आमचे अ, एक अ, Vikram Sonawane sub inspector night officer होते. ते स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना अ, जवळपास साडेतीनच्या दरम्यान त्यांना एक संशयित इसम भेटला. त्यांनी त्याला पोलिसांना आणलं होतं. त्याच्यानंतर अ, आम्ही त्याच्याकडे चौकशी करत असता अ, असं निदर्शनास आलं की त्यांच्या मोबाईलमध्ये एम डीच्या पावडरचे पाऊचमध्ये असलेले काही फोटो आहेत आणि वजन काटा, इलेक्ट्रिक वजन काटा. त्या गोष्टीवरून आम्ही परत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता समज सदरचा इसम हा एम डीचं सेवन पण करणार आहे आणि एम डीचं विक्री पण करणार आहे अशी माहिती मिळाली. तर त्या व्यक्तीने सांगितले की माझ्याकडे एम डी आहे आणि मी ती माझ्या वाहनामध्ये ठेवलेली आहे. तर अशी माहिती मिळताच आम्ही एन डी पी एस च्या ज्या तरतुदी आहेत त्या पुरेपूर अ, तंतोतंत पालन करून अ, आम्ही ही कारवाई केली आहे. त्याच्या कारमध्ये आम्हाला एकूण सात पॉईंट बेचाळीस ग्रॅम एम डी, अंदाजे एकोणतीस हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्याशिवाय त्याची कार आणि त्याच्याकडचा मोबाईल असं सगळं आणि सात हजार रुपये असे एकूण दोन दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल एकूण आम्ही जप्त केलेला आहे.